सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी आहे ना चालायला जाण्याचा माझा 6वा दिवस होता. म्हणजे कसा तर म्हणजे 6 दिवस झाले चालून, चालवण्याची सवय मी आता केली आहे. 5:30ला जाते, आल्यावर नंतर येईपर्यंत 6 वाजतात मला आता. पण आज मुलांना सुट्टी होती म्हणून टिफिनलासुद्धा सुट्टी होती, म्हणून मी आता पहिले झाडून घेते अंगणामध्ये आहे ना भरपूर असे कडुलिंबाचे पानं पडतात, पण ह्या पानाचा आता खतामध्ये उपयोग करा. झाड म्हटल्यावर पानं तर पडणारच आहे, पण याचा छान आता उपयोग करत असतो मी. नंतर रात्री नाश्त्यासाठी आहे ना मूगडाळ भिजू घातली. रात्री जर विचार केला ना तर कामं लवकर होतात, नाही तर मग सकाळी सुचत नाही काय करू. तर रात्री म्हणजे हे नसतं तर आपण दुसरा पर्याय निवडतो. छान चहा वगैरे झाला. नंतर 9 नंतरचं माझं मी तुम्हाला रुटीन दाखवते. आज 9 वाजता आहे ना माझ्याकडे असं सगळीकडे पसारा असते, मुलं वगैरे सर्व जातात ना नाश्ता, त्याच्यामुळे ओट्यावर भरपूर असा पसारा होतो. बऱ्याचदा काय होते, मी हे सर्व सोडून आहे बागकाम करायला गेली ना तर माझा 1 तास जातो. किंवा मग कधी कधी काय होते, आपल्याला वाटते चला आता फक्त 10 मिनटं मोबाईल बघूया, आपण थोडा वेळ बसायला पाहिजे, कारण आपल्याला भरपूर कामं असतात असे दिवसभर म्हणून. पण मोबाईलचं काय होते माहिती आहे का, एकदा जर आपण घेतलं ना 10 मिनटं तर आपल्या आवडीचं सर्व काही असते आणि मग आपण बघतच राहतो. म्हणून मी काय केलं, मुलगी येते 11 वाजता, म्हणून मी भाजी वगैरे कापायला लागली. म्हटलं आज भाजी करून घ्यायची, कणिक भिजून घ्यायची आणि नंतर मग मुलगी आली ना तर कसं लगेच आपण वेळेवर पोळी करायला काही वेळ लागत नाही, म्हणून भाजी वगैरे जर तयार असते ना आपला वेळ वाचतो आणि लवकर कामंसुद्धा होतात. या पद्धतीने केले तर आपल्याला जे आपल्या आवश्यकतेनुसार जे आपले कामं असतात ते आपण करतच असतो. बघा आता मी भाजी वगैरे चिरून घेतलेली आहे आणि लगेच आता भाजी करते आणि खूप छान समाधान मिळते आपले कामं जर वेळेत झाले तर. हे आज मला कळलं, कारण माझा पण भरपूर असा टाईमपास व्हायचा ह्या सगळ्या गोष्टीमुळे. मध्ये कधी कधी वाटायचं 10 मिनटं बसून मोबाईल बघू, पण काय व्हायचं थोडंसं आपल्या मोबाईल म्हणजे बऱ्याच गोष्टी चांगल्यासुद्धा असतात आपल्याला शिकण्यासारख्या, पण काय होते बघता बघता आपल्याला कधी 1 तास होतो, अर्धा तास होतो कळतच नाही. मग भरपूर असा गोंधळ उडते, अचानक कोणी येते, घरात पण सगळीकडे पसारा असतो. माझं असं व्हायचं बरेचदा आणि मग मलाच खूप घाई व्हायची कामाची. मुलगी आली की ती म्हणायची भूक लागली आणि तिचं जर जेवण नाही झालं ना मग थोडंसं काही खाल्लं ना मग लवकर ती जेवत नाही. म्हणून आज मला खूप आनंद झाला, तिनं पण खूप छान जेवण केलं. आणि मी आता माझी ही सर्व तयारी झाली होती, मी आता माझं असंच रुटीन ठेवण्याचा प्रयत्न करत. आता यानं भाजी केली म्हणून आपण आपल्या आवश्यकतेनुसार कामं केले ना तर आपले कामं वेळेवर होतात आणि नंतर वेळ वाचतो आपला. फ्लावरची भाजी केली इथे आणि नंतर कणिक भिजून ठेवली, म्हटलं ती येईपर्यंत साफसफाई करते. मग तिनं म्हटलं की लगेच मी पोळी करून देणार तिला जेवायला आणि तोपर्यंत आपली कणिकसुद्धा मुरेल. कणिक अशी ओबडधोबड भिजवली ना तरी छान मुरते. आणि नंतर बघा डायनिंग टेबल वगैरे भरपूर पसारा राहते घरात सगळे गेले की. या कामामध्ये कसा वेळ निघतो, मी तर म्हणतो एका गृहिणीने दिवसभरसुद्धा बसली नाही ना तरी तिला असे खूप जास्त कामं पुरू शकतात दिवसभरात. आणि पण स्वतःसाठी थोडा वेळ काढून थोडंसं आरामसुद्धा केलेलंच पाहिजे. आणि बघा आता मी हॉलमध्ये पण सुद्धा सोफे वगैरे सरकवले, कारण हे सरकवले ना भरपूर अशी धूळ त्याच्या मागे जमा होत असते. झाडू वगैरे मारून घेतला आणि तोपर्यंत मुलगी येऊन गेली. मुलगी आल्यावर आहे ना मी गरम गरम मस्त अशा पोळ्या करून दिल्या, दोघंही बहीण भावाचे ताटं तयार केले आणि आज छान जेवली म्हणून मलाही खूप आनंद झाला. म्हटलं बघा असं वेळेवर केलं ना ते किती लवकर कामं होतात. आणि आज लग्नाला जायचं होतं, छोटासा व्हिडिओ.